आपल्यासोबत आहेत सुनिल माने सर. भाई नमस्कार.
नमस्कार.
काही दिवसापूर्वी अजितदादांच्या सोबत तुम्ही गेलात, त्याच वेळी अजितदादांनी खरं तर इथं घोषणा केली की सुनिल माने यांच्यासारखा कार्यकर्ता माझ्यासोबत आला म्हणजेच महाराष्ट्रातली ताकद माझी वाढलेली आहे, असं स्पष्ट संकेत त्यांनी दिले. आता निवडणूक होते, कशी तयारी सुरू आहे?
निवडणुकीची तयारी अशी काही नसते. आम्ही पाच वर्ष लोकांच्या कायम संपर्कात असतो. निवडणूक झाल्यानंतर पुढच्या निवडणुकीचं काम कंटिन्यू सुरू असतं. जी लोकं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राजकारण करतात त्या लोकांच्या बाबतीत तशी भूमिका असते. परंतु पाच वर्ष चोवीस बाय सात म्हणजे रात्रीचा असू द्या, अपरात्री असू द्या किंवा समाजातल्या सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका आमची त्या नेहमी असते. त्यामुळे निवडणुकीचा हा विषयच नाही. निवडणूक हे एक प्रातिनिधिक स्वरूप आहे. त्यामुळं शेवटी शासनाच्या निकषाप्रमाणे निवडणूक झाल्या पाहिजेत, मतदान झालं पाहिजे. परंतु पाच वर्ष आम्ही सातत्यानं लोकांच्या संपर्कात असतो, त्यामुळे लोक आम्हाला मदत करतील असा आम्हाला विश्वास आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासात एकोणीसशे नव्याण्णव सालापासून आजपर्यंत बारामती आणि रहिमतपूर कायम नगरपालिका हे घड्याळ चिन्हावर लढवली गेली आणि तिथं घवघवीत यश संपादन झालं. यावर्षी मात्र चित्र परिस्थिती वेगळी अशी वाटते का महायुतीमुळं? काय परिस्थिती वाटते?
नाही, असं काही नाही. त्यावेळेला सुरुवातीला नव्याण्णव साली आम्ही राष्ट्रवादीच्या पक्षाच्या माध्यमातून घड्याळ पक्षावर सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा मी नगरपालिका लढवली आणि त्यावेळी शंभर टक्के नगरपालिका राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावर त्या ठिकाणी विजयी झाली.
बरोबर आहे,
आज त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादीमध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली प्रवेश केला आणि घड्याळ चिन्हावर आणि त्या ठिकाणी सहयोगी पक्षाचे जे शिवसेना आहे त्यांच्या काही सदस्यांना आम्ही त्या ठिकाणी एकत्र आमच्या आघाडीमध्ये घेतलं आहे. आम्ही दोघं एकत्र म्हणून त्या ठिकाणी मशाल आणि हे धनुष्यबाण आणि घड्याळ असं आम्ही एकत्र लढवतोय.
घड्याळ. खरं तर मला एक सांगा तुम्ही, ही युती होईल असं वाटलं नाही, म्हणजे जिल्ह्याचं लक्ष होतं रहिमतपूर की सुनिल माने साहेब एकटेच लढतील आणि संपूर्ण घड्याळ चिन्ह होतील. मात्र तुम्ही इथं त्या जोडून असा प्रश्न आहे की तुम्ही बाळासाहेब पाटलांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा बरोबर घेतलेला, म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार सुद्धा घेतलेला आहे.
असं नाही, शेवटी राजकारणामध्ये विचाराची निवडणूक आहे.
हम्म.
निवडणूक ही सत्तेसाठी नसते, राजकारण ही विचारावर असतं.
हम्म.
त्या ठिकाणी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आमच्यावर आहे, काँग्रेस पक्षाची लोक आमच्यावर आहेत.
हम्म. हम्म.
आज दुपारी चार वाजता पत्रकार परिषद आहे, तीन वाजता, त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाने आम्हाला पाठिंबा दिला आहे आणि बाळासाहेब पाटलांचंही त्या ठिकाणी सर्व लोक आमच्यावर आहेत.
हम्म. हम्म. म्हणजे भाजपा विरुद्ध सर्व तुम्ही एकत्र असं चित्र, कारण शिवसेना उद्धव ठाकरेची शिवसेना सुद्धा तुमच्या बरोबर आहे.
असं असं काही नाही, असं टार्गेट नाही. त्यांनी अपक्ष अर्ज भरलेत काही, असं कोणाला टार्गेट ठरून नाही.
अच्छा.
शेवटी तुम्ही सुरुवातीपासून इलेक्शन तर बघितलं, इलेक्शन सुरू असताना आमची एकट्याची चालायची भूमिका ठाम होती.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी सगळ्या पक्षाची त्यांनी आघाडी केली होती.
हम्म.
परंतु इलेक्शन सुरू झाल्यानंतर काही लोकांना वाटलं की त्या ठिकाणी रहिमतपूरमध्ये आमच्या विचारी जे आम्ही नव्याण्णवपासून ह्या नगरपालिकेमध्ये आम्ही काम करतोय, ती लोक चांगल्या विचाराचे आहेत. म्हणून त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेची काही लोक आमच्यात सहभागी झाली. पालकमंत्री साहेबांशी संबंधित त्या ठिकाणी शंभूराज देसाईच्या साहेबांच्यावर नितीन पाटील खासदार असतील किंवा मकरंदाबा असतील, त्यानंतर बाळासाहेब पाटील असतील, हे सगळं त्या ठिकाणी आम्ही एकत्र येत गेलो. आणि सगळ्यांची भूमिका आहे की रहिमतपूर कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील, कुठल्या विचाराच्या हातामध्ये सुरक्षित राहील, ही भूमिका असली पाहिजे. त्या ठिकाणी जातीवाद नसला पाहिजे. आपण जर रहिमतपूरचा इतिहास बघितला तर हे शहर एक वेगळ्या धाटणीचं शहर आहे. इथं साहित्य असेल, सांस्कृतिक असेल, कला असेल, क्रीडा असेल, शैक्षणिक पार्श्वभूमी आहे. या जिल्ह्यामध्ये एकमेव असं शहर आहे की ज्या ठिकाणी समाजवादी विचार असेल, राष्ट्रीय सेवा दलाची शाखा रहिमतपुरात होते.
होय.
म्हणजे त्या काळामध्ये साने गुरूंची राष्ट्रवादी सेवा दलाच्या माध्यमात एक रहिमतपूरची पिढी घडलेली आहे. आणि असं काही नाही, त्यामुळं हे गाव पण टिकलं पाहिजे. यासाठी सगळे एकत्र येऊन आम्ही त्या ठिकाणी निश्चित चांगलं इलेक्शन करण्याची आमची भूमिका असेल.
महायुतीमध्ये तीन जे पक्ष होते त्यातील एक पक्ष तुम शिवसेना तुमच्याबरोबर आलेला आहे. आता भाजपमध्येच दोन गट आहेत, उघडच आहेत ते, जर दाखवत असले एकत्र तरी उघड आहे. त्याचा फायदा आणखी तुम्हाला होईल असं वाटतंय का राजकारणात?
असं मला वाटत नाही त्यांचे गट आहेत काय. शेवटी कसं आहे, ते एका पक्षाखाली काम करतात आणि आम्ही कोणाचा फायदा आणि कोणाचा तोटा विचार करत नाही. पाच वर्ष आम्ही माणसांच्यात काम करतो.
काम करतो.
इलेक्शन आल्यानंतर काही लोक स्वतःला प्रोजेक्ट करण्याचं काम करतात, तसा आमचा उद्योग नसतो. त्या ठिकाणी कंटिन्यू आमचे सर्व सहकारी आम्ही चोवीस बाय सात म्हणजे कुणीही हाक मारावी आणि आम्ही थांबावं, लोकांना मदत करावी. त्या ठिकाणी सगळ्या क्षेत्रामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे चांगलं त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका असते.
बाई, ही रोखठोक मुलाखत आहे. काही गोष्टी तुम्हाला प्रश्न विचारायचे तर ला राहून गेले आमच्या आणि जनतेचे प्रश्न आहेत ते. अजितदादांचे एक विश्वासू सहकारी म्हणून तुम्ही महाराष्ट्रात पहिल्यापासून काम करत होता, मात्र अजितदादांची सुद्धा इच्छा होती की सुनील मानेंनी माझ्याबरोबर त्यावेळी आले असते तर तुम्ही आत्ता आमदार किंवा खासदार झाला असतात.
बरोबर आहे.
थोडं असं वाटतंय का त्यावेळी निर्णय थोडा चुकला आपला?
असं काय नाही, ज्यावेळेला अजितदादा ज्या विचाराच्या गेले त्या विचारावर जाण्याची आमची भूमिका नव्हती.
बरं.
परंतु सुरुवातीला आम्हाला वाटलं अजितदादा त्या विचारात सामील झाले, हां, परंतु अजितदादांनी शाहू फुले आंबेडकर, चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, तर आपण अजितदादांचं राजकीय भाषणं सगळी बघितली किंवा राजकीय कामाची पद्धत बघितली तर अजितदादांनी त्या ठिकाणी शाहू फुले आंबेडकर असेल, चव्हाण साहेबांचा नामोल्लेख केल्याशिवाय भाषण करत नाहीत.
भाजपच्या.
म्हणजे शेवटी प्रत्येकाची विचारसरणी असेल ती ठाम असली पाहिजे. आणि आम्हाला वाटलं अजितदादा विचार सोडला, पण अजितदादांनी विचार सोडला नाही. जरी ते महायुतीमध्ये गेले असतील तरी त्यांचा विचार, यशवंत विचार त्यांनी जपण्याचं काम केले, शाहू फुले आंबेडकर विचार जपण्याचं काम केले. आणि आम्ही त्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांची भूमिका होती की दादा ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यामुळे दादांना सगळ्यांचा परिचय होता आणि लोकांची सगळ्यांची इच्छा होती. शेवटी राजकारणामध्ये मी सुरुवातीला आलो, तेव्हा या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना दादांनी मला खूप चांगल्या पद्धतीने नगरपालिका मदत केली आणि त्यावेळेला जिल्हा राष्ट्रवादी पक्षाचं अध्यक्षपद असेल, जिल्हा बँकेचं उपाध्यक्षपद असेल, ह्या सगळ्या त्या ठिकाणी संधी मिळाल्या.
बरं.
राजकारणामध्ये उन्नीस बीस होतं असं काही नाही, इकडे गेलं म्हणून नुकसान झालं असं नाही, पण ते निश्चित आपण कामाच्या माध्यमातून काही झालं असेल नुकसान तर आपण ते भरून काढू.
आता विशेषतः कोरेगाव दक्षिण विभागाचं आपलं राजकारण जे आहे ते तुम्ही नेतृत्व करता या भाग विभागाचं. आता सध्याची राजकीय अशी परिस्थिती आहे की महायुतीमध्ये अनेक तुम्ही नेते असतील, कार्यकर्ते गेलेले आहेत. पुढची जिल्हा परिषद पंचायत समिती दिशा तशीच असेल की परत एकत्र करून तुम्ही?
नाही तर कसं आहे, राज्याचा हा निर्णय आहे, हा निर्णय राज्याचा आहे, तो राज्यावर आल्यानंतर समविचारी लोकांना बरोबर घेऊन आम्ही निवडणूक करण्याची आमची भूमिका राहील.
हम्म. हम्म.
अजून त्याबद्दल म्हणजे शेवटी मी काही राष्ट्रवादी पक्षाचा आत्ता अध्यक्ष नाही किंवा काही नाही, आत्ता आमचं उद्दिष्ट एक आहे म्हणजे रहिमतपूर नगरपालिका, परंतु ज्या इलेक्शन लागतील त्यावेळेला आम्ही अजितदादा असतील किंवा संबंधित सगळ्यांशी चर्चा करून समविचारी पक्ष घेऊन एकत्र, की आज जर बघितलं तर समविचार पक्षांना एकत्र येणं फार महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जर महाराष्ट्राचं राजकारण देशाचं राजकारण टिकवायचं असेल तर त्या ठिकाणी समविचारी पक्षांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी राजकारण केलं पाहिजे, असं सामान्य माणसाची भूमिका आहे.
भैयासाहेब, ही मु मुलाखत महाराष्ट्रातील जनता बघते खरं तर. तुम तुम्हाला जेवढे शरद पवार प्रिय आहेत तेवढेच अजितदादा प्रिय आहेत. दोन्ही पवारांनी एकत्र यावं असं तुमचं मनोमन तुम्हाला वाटतं का कार्यकर्ता म्हणून?
शंभर टक्के. मलाच नाही, या महाराष्ट्रातल्या तमाम जे आदरणीय पवारसाहेबांच्यावर प्रेम करतात, ते आदरणीय अजितदादांच्यावर प्रेम करतात, त्या सर्वांची भूमिका आहे की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी एक एकत्र आली तर कार्यकर्त्याला एक ऊर्जा मिळेल आणि त्या ऊर्जाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी पक्ष हा एक नंबरला राहील आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राला दिशा देणारा पक्ष आहे. शेवटी पवारसाहेबांसारखं प्रगल्भ नेतृत्व आहे आणि अजितदादांच्या कामाचा झपाटा असेल, प्रशासनावर पकड असेल, साहेबांचा अनुभव असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर एकत्र केल्या तर निश्चित राष्ट्रवादी पक्ष हा महाराष्ट्रामध्ये एक नंबरला येईल.
म्हणजे त्याची सुरुवात सातारा जिल्ह्यात रहिमतपूर मलकापूरमधून केली असं म्हणायचं का?
असेल ते भाग्य जर लाभलं आम्हाला सुरुवात तर चांगलं आहे ना.
भैयासाहेब, तुमच्या नेतृत्वाखाली पंचवीस वर्षात रहिमतपूरचा अत्यंत कायापालट झाला. म्हणजे मीडिया म्हणून आम्ही ज्यावेळी तटस्थ बघतो, सुनील मानेंच्या नेतृत्वाखाली प्रचंड वेगळा रहिमतपूर पाहायला मिळालं. विजन काय होते, पूर्ण काय झाले आणि पुढचे विजन काय आहेत?
कसं आहे, ज्या शहरासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत, लाईट असेल, स्वच्छता असेल, ब बंदिस्त गटर असेल, पाणी असेल, शैक्षणिक सुविधा असतील, औद्योगिक सुविधा असतील, या घरकुलसारखी योजना. आता तुम्ही जर माहिती घेतली तर महाराष्ट्रामध्ये रहिमतपूरला तीनशे वीस घराचं उद्दिष्ट होतं.
बरं.
म्हणजे पंतप्रधान घरकुल योजनेमध्ये राज्य शासन आणि केंद्र शासन आता दोघांच्या संयुक्त विद्यमानाची स्कीम सुरू आहे. तीनशे वीसपैकी त्या ठिकाणी आम्ही आजपर्यंत जवळपास तीनशे वीस घरं पूर्ण होऊन अजून पन्नास घरं एक्स्ट्रा मंजूर केले.
काही नगरपालिकेचं असं आहे की ज्या नगरपालिका बाराशे पंधराशे हजार, कराडसारख्या शहराला काहीतरी साडेतीन चार हजार उद्दिष्ट आहे, पण त्यांचे शंभर दोनशे पण पूर्ण झाले नाहीत. या ठिकाणी आमचं एक उद्दिष्ट आहे की आम्ही तो कुठल्या विचाराचा आहे, कुठल्या पार्टीचा आहे बघत नाही, त्या माणसाला न्याय देण्याची भूमिका करतो.
हम्म.
राजकारण आदरणीय पवारसाहेबांची असेल किंवा दादांची शिकवण असेल किंवा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण होती की नव्वद टक्के समाजकारण, दहा टक्के राजकारण केलं पाहिजे.
हम्म.
त्याच शिकवणी आम्ही करतोय. आम्ही नव्वद टक्के राजकारण, दहा टक्के समाजकारण बाकीच्या पक्षागत करत नाही.
हम्म.
माणसाला अडवून आणायचं, तुमचं काम करतो तर आमच्याकडे या, असं काय आमचं सिस्टीम नाही.
एक मुद्दा आठवला म्हणून सांगतो. पवार अजितदादांच्या सभेला मी होतो, त्यांनी आदरणीय भाऊंचं खूप चांगली आठवण सांगितली. हा जो म्हणजे अजितदादांच्या तोंडून हजारो लोकांनी जे ऐकलं ते खूप एक वेगळं हे विश्व होतं. काय सांगाल दादांचं एवढं म्हणजे लक्ष किती बारीक असं?
काय झालं, चालू वर्षीच्या जो जत्रा आहे, मेनका जत्रा मासिक आहे, त्या मासिकामध्ये जेठमलानी सातारा असा एक लेख लिहिलेला आहे, जे नव्याण्णव साहित्य संमेलन सातारला भरतंय.
हां, बर. हम्म. हम्म. हो हो हो.
त्या सामी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सन्माननीय विश्वासराव पाटील यांनी तो लेख लिहिला आहे.
हां.
तो लेख दादांच्या वाचनात आला आणि दादांनी मला स्टेजवर विचारलं, मलाही माहीत नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म.
दादा मला म्हणले, तुझ्या वडिलांनी काय जेठमलानी आणलं होतं? म्हणलं हो आणलं होतं. एवढं बोलणं झालं.
हम्म.
मला माहीत नव्हतं की दादा ह्या भाषणात संदर्भ देणार आहेत.
हो.
तर ते मी दादांना परत विचारलं तर म्हणजे मेनकामध्ये तो लेख आलता आणि तो लेख जत्रा मासिकामध्ये जेठमलानी सातारा, म्हणजे राम जेठमलानी त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यात गेले नव्हते, परंतु त्या काळामध्ये वसंतदादांचं आमच्या वडिलांचं खूप प्रेम होतं. वसंतदादांनी त्या ठिकाणी आग्रह केला, त्यामुळे जेठमलानी डिस्ट्रिक्ट कोर्टात त्यांच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा सातारमध्ये आले.
हम्म. पहिल्यांदा.
हो.
आता अरे थोडं रहिमतपूरच्या राजकारणासंदर्भात मला विचारायचं आहे. आता तुमच्या समोर महायुतीतलेच आव्हान तुमच्या समोर आहे, तुम्ही बाकी सगळे घटक पक्ष तुम्ही बरोबर आहात. कशा पद्धतीनं पुढून होणारी टीका असेल किंवा तुम्ही त्यांना देणारं उत्तर असेल, हे कशा पद्धतीनं तुमचं असेल?
राजकारणामध्ये पातळी सोडून बोललं नाही पाहिजे.
हम्म.
राजकारणामध्ये काय बोलायचं त्यापेक्षा काय बोलू नये ही एक मर्यादा असली पाहिजे आणि ती मर्यादा निश्चित आम्ही ओलणार ओलांडणार नाही.
हम्म, बरोबर. हम्म.
म्हणजे व्यक्तिगत टीका मी कधी कोणावर करत नाही. राजकीय टीका झाल्या पाहिजेत, पण त्या टीका मर्यादा असल्या पाहिजेत.
हम्म.
एखाद्या गोष्टीवर कुठल्या टीका करत असताना त्या ठिकाणी राजकारणामध्ये शेवटी आमचे काही बांधाचं भांडण नाही, हे भांडण आहे विचाराचं भांडण आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे जसं त्यांनी उत्तर देतील ते सुरू करतील त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल. तर त्या ठिकाणी चुकीचं सुरुवात केली तर आम्ही चुकीचं बोलू शकतो, आम्हालाही काय हे नाही.
सलग पंचवीस वर्ष एखाद्या नगरपालिकेचं नेतृत्व करणारी खूप कमी लोक महाराष्ट्रात आहेत, त्यापैकी तुम्ही आहात. ते अजितदादांना माहिती आहे. पुढच्या नेतृत्व म्हणून अजितदादा तुमच्याकडे बघतायत.
तुमचं व्हिजन पुढचं कसं असेल राजकीय दृष्टीचं?
नेतृत्व असं म्हणू शकत नाही. लोकांनी मला संधी दिली आहे सेवा करण्याची. मी काही लोकांचा नेता, मालक, चालक बिलक काही नाही, मी लोकांचा सेवक आहे आणि ते प्रधान सेवक बेस तसला काही नाही. चोवीस तास सामान्य माणसाला सगळ्या गोष्टीमध्ये, त्याच्या आरोग्याच्या अडचणी असतील, त्याच्या शैक्षणिक मुलांच्या अडचणी असतील, त्याच्या औद्योगिक अडचणी असतील, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो की लोकांना मदत करायची. आणि मला खात्री आहे अजून पाच वर्ष लोक आम्हाला निश्चित सेवा करण्याची संधी देतील. आमचं विजन आहे की जे देशामध्ये, राज्यामध्ये काही नागरी क्षेत्रामध्ये काही शहर आहेत, त्या शहरामध्ये माझं रहिमतपूर हे देशामध्ये एक नंबरचं शहर असलं पाहिजे. त्यासाठी जे जे चांगलं करता येईल ते आमची करण्याची भूमिका असेल.
मध्यंतरी तुम्ही एक उपोषण केलं होतं, ते मंजूर तुम्हीच केलेला रस्ता होता असा सोशल मीडियातला आरोप आहे. कॉन्ट्रॅक्टर तुमचाच होता, मात्र तुम्हीच उपोषणाला बसला, नक्की काय झालं त्याचं?
नाही नाही आता तुम्ही बघितलं असेल, रस्ता पैसे अजितदादांनी, आदरणीय अजितदादा त्यावेळी बालक त्या त्याचे पालकमंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील होते या सातारा जिल्ह्याचे, त्यावेळी पन्नास कोटी रुपये रस्त्याला दिले.
अच्छा.
आणि जर मी मॅनेज केला असता, कॉन्ट्रॅक्टर माझा असता, तर ते काम बिलोनं गेलं नाही. आत्ता आमच्या रहिमतपूरची मी काय कामं आणलीत ती नऊ नऊ टक्क्यांना आबो दिलेत.
येस.
जर मी मॅनेज केली असती त्यांना चौकामध्ये मी उत्तर देणार आहे त्याचं.
हां.
आता आमच्या वॉटर सप्लायचं काम सुरू आहे, त्याची मुदत संपली तरी अजून वीस टक्के काम सुरू झालं, पूर्ण झालं नाही. म्हणजे जर मी मॅनेज काम आणलं असतं आणलं होतं, पण मला मॅनेज सवय नाही.
बरोबर.
त्या ठिकाणी तुम्ही जर माहिती घ्या, पी डब्ल्यू डीनं पंचवीस टक्क्याच्या पुढे ते काम बिलो गेलं आहे.
अरे बापरे,
जर मीच काम मॅ मॅनेज कॉन्ट्रॅक्टर असताना मी उपोषण बसायचं काय कारण आहे सांगा बघू.
काय करणार.
माझाच कॉन्ट्रॅक्टर आहे आणि मी त्याच्यावर उपोषणाला बसीन का? मी चौकशी लावा म्हणून सांगितलं, चौकशी लावायला लावली. त्या ठिकाणी जे आपले चीफ इंजिनियर आहेत पीडब्ल्यूडीचे, त्यांच्या माध्यमातून चौकशी समिती नेमली. पण जर माझं असतं तर मी केलं असतं का?
बरोबर आहे, बरोबर.
हे काय शेवटी बिनबडाचा आरोप करणं हा त्यांचं काम आहे, ते करणार आहेत.
आता शेवटचे दोन प्रश्न. रहिमतपूर नगर परिषदेची निवडणूक ही फक्त सुनील माने विरुद्ध निलेश माने अशी राहिली नसून अजित पवार विरुद्ध जयकुमार गोरे अशी प्रतिष्ठित झालेली आहे. एकंदरीत चर्चा आहे महाराष्ट्रात सुद्धा, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा. तुम्ही हे कसं बघताय या निवडणुकीचं?
आम्ही काही इलेक्शन प्रतिष्ठेची केली नाही. इलेक्शन प्रतिष्ठेची कोण करतंय की जे राजकारणामध्ये माणसामध्ये नसतात, जे चोवीस तास माणसामध्ये असतात, समाजाचे कामं करतात, समाजाला मदत करतात, त्या लोकांना प्रतिष्ठेचा विशेष नाही.
हम्म. हम्म.
आणि असं काही नाही, तुम्ही आता जे म्हणला आम्ही सगळी लोक आज सगळ्या विचाराचे लोक, बाळासाहेब पाटलांच्या विचाराचे लोक आहेत, काँग्रेसच्या विचाराचे लोक आहेत, त्या ठिकाणी एकनाथ शिंदे शिवसेनेची काही विचाराची माणसं आहेत, डाव्या उजव्या सगळे जे विचार आहेत ते सगळ्या विचाराची माणसं आहेत.
हम्म.
निश्चित आता असं काही शेवटी दादा या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, म्हणजे त्यांचा आज राष्ट्रवादी पक्षाचे इलेक्शन आहे, प्रतिष्ठेचं होणारच शेवटी.
हम्म.
निश्चित आमचा कार्यकर्ता हा पेटून उठला आहे. दादा येऊन गेले, त्या ठिकाणी कार्यकर्त्याला ऊर्जा मिळाली आणि दादांचा शब्द हा प्रमाण असतो.
बरोबर.
राजकारणामध्ये दादांनी जे जे शब्द दिले ते पाळण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. आमची दादांना एकच मागणी आहे की प्रति बारामती रहिमतपूर व्हावं, जे रहिमतपूरमध्ये चांगलं काय करता येईल बारामतीसारखं ते करण्याची भूमिका असली पाहिजे.
हम्म.
त्यासाठीच आम्ही इलेक्शन करतोय. आम्हाला आम्हाला स्वतःचं, मला काय माझ्या बायकोला नगराध्यक्ष व्हायचं नाही किंवा मला पोरा माझ्या पुढच्या पिढीला राजकारण आणणार नाही. काही लोक स्वतःचं राजकीय करिअर करिअरसाठी कुणाला कुठलं पद मिळवायचं आहे म्हणून काम करतात.
हम्म.
आज मी एक्कावन्न वर्ष माझं वय आहे, मी वयाच्या तेवीस वर्षी रहिमतपूर नगरपालिकेमध्ये निवडून आलो. ज्या काळामध्ये माणसं स्वतःचा प्रपंच करतात, स्वतःची प्रॉपर्टी वाढवतात. तुम्ही जर माझी प म्हणजे तेवीस वर्षाची प्रॉपर्टी बघितली तर त्यामध्ये प्रॉपर्टी माझी कमी झाली, माझी शेतजमीन कमी झाली, माझी स्थावर जंगम मालमत्ता कमी झाली, वाढली नाही. मी त्यावेळची पण तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड दाखवू शकतो, उतारे दाखवू शकतो, आत्ताचे दाखवू शकतो. त्या पंचवीस वर्षामध्ये आमच्या सर्व सहकार्याने आम्ही गावाचा प्रपंच करण्याचं काम केलं. पंचवीस वर्षापूर्वी आमचं एक उद्दिष्ट होतं की त्यावेळेला असं वाटत नव्हतं आम्हाला की मी नगराध्यक्ष होईन, एखादा उपनगराध्यक्ष होईल. आमचं उद्दिष्ट एक होतं, रहिमतपूरचा विकास, आणि त्या विकासाचं दिशा घेऊन आम्ही काम केलंय.
हम्म.
आम्हाला कोणाला नगराध्यक्ष कुणाला काय असं काही टार्गेट नाही. आताही या इलेक्शनमध्ये मी कार्यकर्त्यांचा आग्रह होता माझा की थोडंसं कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याच्या एखाद्या महिलेला आपण संधी देऊ, परंतु कार्यकर्त्यांचा आग्रह होता की वहिनींना तुम्ही संधी द्या.
हम्म. हम्म.
शेवटपर्यंत त्या ठिकाणी माझी भूमिका होती की राजकारणामध्ये शेवटी मी चोवीस तास वेळ देतोय, माझी बायको पण असं नाही, परंतु कुठल्याही कार्यकर्त्यात संधी मिळाली असती अशी माझी भूमिका होती. परंतु सगळ्यांचा आग्रह खातर शेवटी काही गोष्टी कार्यकर्त्यांच्या विचाराने घ्यायला लागतात. असं काही नाही मी वर माझी बायको खाली, मा बायकोवर मी खाली, असलं काही नाही. मी मागच्या पाच वर्षात नगरसेवकही नव्हतो, उभं राहिलो नव्हतो. त्या ठिकाणी परत सगळ्या आमच्या नगराध्यक्षांनी सगळ्या नगरसेवकांनी आग्रह केला की तुम्ही स्वीकृत नगरसेवक म्हणून या सभागृहामध्ये. सभागृहाला शिस्त असली पाहिजे, सभागृहामध्ये कोणतरी एक माहितीचा माणूस असला पाहिजे, त्यासाठी मी गेलो होतो.
शेवटचा प्रश्न, जे आत्तापर्यंत तुम्ही चौदा तीन केलं, सतरा झिरो केलं मला वाटतं, बरोबर ना? सतरा झिरो. या वर्षी टार्गेट काय?
एकवीस शून्य असणार ना.
एकवीस शून्य. एक जाता जाता शेवटचा प्रश्न, तो म्हणजे खरं तर न विचारला तर सगळी मुलाखत अपूर्ण होईल. तुम्ही आता एक बोलता बोलता बोलला की दोन्ही जर पवार एकत्र आले, शरद पवार आणि अजित पवार, तर एक चांगलं वातावरण निर्मिती घडून. मग असंच म्हणायचं का की तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारचे सैन्य पुढे आलं आणि नेता मागून येतोय, असं काय वातावरण?
असं आहे, शेवटी आम्ही ज्यावेळेला निर्णय घ्यायचं ठरवलं आम्ही आदरणीय बाळासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करतो.
हम्म.
आम्ही त्यांनाही विनंती केली की साहेब, तुम्ही जर सगळ्यांच्या शेवटी राजकारणामध्ये आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय त्यांची चर्चा केली पाहिजे.
हम्म.
आम्ही त्यांची चर्चा केली, पण त्यांनी सांगितलं की मी पवार साहेब, मी यशवंतराव चव्हाणच्या विचारांचा माणूस आहे, त्यामुळे पवार साहेबांची जोपर्यंत भूमिका नाही, पण ज्यावेळेला पवार साहेबांची भूमिका असेल तेव्हा महाराष्ट्रामध्ये मला अजितदादांच्या एवढे जवळ कोण नसणार आहे. ही त्यांची स्वच्छ भूमिका आहे. आणि असं काय नाही, शेवटी आजही बाळासाहेब पाटलांचे माझे तेवढेच संबंध चांगले आहेत. राजकारणामध्ये विकास कमी असू द्या, थोडंसं काम कमी जास्त करू करू द्या, परंतु राजकारणामध्ये विचार जपणारा माणूस म्हणून बाळासाहेबांची एक वेगळी ओळख आहे. तुम्हाला आठवत असेल, या राज्यामध्ये अनेक नेते झाले, परंतु स्वर्गीय चव्हाण साहेबांचं स्मारक हे फक्त कराडमध्ये आहे.
हम्म. बरोबर.
वसंतदादांचा स्मारकाचा प्रश्न अजून सांगलीमध्ये प्रलंबित आहे. ते आदरणीय पिढी साहेबांनी त्या काळामध्ये चव्हाण साहेबांचं स्मारक बांधलं आणि नव्या पिढीला चव्हाण साहेब काय आहेत हे स्मारक झाल्यामुळे त्या ठिकाणी कळालं. जर स्मारक झालं नसतं तर चव्हाण साहेब कोण ह्या महाराष्ट्राच्या नव्या पिढीला कळालं नसतं. म्हणजे ज्यांनी एबीसीवर सरपंचांना सहीचा अधिकार दिला, त्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांच्या मुलाला शिकवण्याची भूमिका घेतली, त्या ठिकाणी पंचायत राजची निर्मिती केली, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या माध्यमातून हजारो कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये एक नवीन पिढी तयार केली, फौज तयार केली. तर आपण महाराष्ट्राचं राजकारण घेतलं तर स्वर्गीय विलासराव देशमुख बघा, बाबुळगावचे मुख्यमंत्री ते महारा सरपंच ते मुख्यमंत्री, नारायण राणेंचं घ्या, नगरसेवक मुख्यमंत्री, म्हणजे अशी एक मोठी परंपरा.
हम्म. होय.
आत्ताचे विद्यमान जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, ते महापालिकेचे नगरसेवक होते नागपूरचे, आणि ते आता राज्याचे मुख्यमंत्री आहेत. म्हणजे एक कार्यशाळा महाराष्ट्राच्या राजकारणाची फॅक्टरी निर्माण करण्याचं काम चव्हाण साहेबांनी केलं.
आता याला जोडून एक प्रश्न, तुम्ही म्हणला बाळासाहेब पाटलांशी आजही माझे चांगले संबंध आहेत, बोलणं चालणं असतं. आता इथं बाळासाहेब पाटलांचा गट तुमच्या सोबत आहे, प्रचाराला बाळासाहेब पाटील येणार का इथं?
आता कसं आहे राजकारणामध्ये तर असं ते काय असं नाही, त्यांची भूमिका स्वच्छ आहे की रहिमतपूर कोणाच्या हातामध्ये नाही.
हम्म.
आम्ही पंधरा वीस वर्ष बरोबर आहे, म्हणजे त्यांना त्यांचा मतदारसंघ आहे. आज जरी राजकारणामध्ये काही थोडं फेरबदल झाले असतील तर त्यांना वाटतं की कुठल्या गाव कोणाच्या ताब्यात असलं पाहिजे, त्या त्या ठिकाणी जर त्या आवश्यकता वाटली तर निश्चित येतील मदत करायला, कारण असं वाटत नाही.
हम्म. ह्याला आणखी काय आहे की बाळासाहेब पाटीलच्या गटाला काही जागा तुम्ही सोडणार आहात. आता शिव शिवसेना तुम्ही बोलला की त्यांच्या चिन्हावर आम्ही सोडणार आहे.
नाही नाही आता ऐका, बाळासाहेब पाटलांचा गट, शिवसेनेचा गट असं काही नाही, तर सगळे आम्ही एका विचारानं, यशवंतराव चव्हाण विचारांना आम्ही लढतोय, म्हणजे असं काही नाही.
हम्म.
आता अविनाश माने आहेत, रमेश माने संचालक आहेत, बाळासाहेब पाटलांचे अनेक कार्यकर्ते.
हम्म. हम्म.
फक्त काय नाही, आम्ही अत न बत गेलोय, घराचा आरामचं एकच आहे, चौकटी दोन आहेत.
त्या दिवशी कार्यक्रमाला सुद्धा कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित होते ते सगळे.
आणि दादा म्हणजे ना, म्हणजे सुनील मानेंचा प्रवेश नाही,
हां, प्रवेश नाही. बरोबर आहे, अगदी
म्हणजे ते काय असं शेवटी राजकारणामध्ये पवार साहेब आणि दादा एक आहेत, सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम लोकांची इच्छा आहे.
बरोबर आहे.
अ, भैयासाहेब, खरं तर निवडणुकीच्या माध्यमातून अनेक मुलाखती होत राहतील, मात्र तुम्ही आमच्याशी दिलखुलास बोललात, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद मनापासून.